नमस्कार मैत्रिणींनो, तर गावावरून आल्यानंतर आम्ही सगळ्यात आधी घेतलं किचन आवरायला, कारण जाताना आम्ही झुरळाचं औषध मारून गेलो होतो. मस्त रॅक वगैरे स्वच्छ करून घेतले. देवाचे बाप्पा घरीच राहिले होते दुसऱ्या दिवशी, त्याच्यामुळं. आणि सगळं काही साफसफाई वगैरे आम्ही करून घेतली. इकडे देवाला दिला होता बॉल टांगून, कारण बॅट बॉलवाला आला होता, तिथून आम्ही बॅट बॉल घेतलं होतं. आणि देवाला मस्त ट्रेन करून ठेवलं मी, कसं मारायचं काय असं मस्त लावून दिलं मी. सेलोटेपने चिटकून दिला होता, तो मस्त खेळत होता. इकडे आम्ही दोघं पण आवरत होतो. आता हा एक दोन दिवसाचा व्हिडिओ आहे, कारण की सलग जेवढे थोड्या थोड्या गोष्टी आम्ही केल्या, कारण शक्यतो मी क्लास वगैरे ओपन केले नव्हते, कारण की सगळी स्वच्छता मला करायची होती, कारण गणपती पाच सहा दिवसावर आलेले आहेत. इथं बघू शकता देवा इकडं मस्त खेळतच होता आणि देवाची इथं गंमत जम्मत चालू होती. माझे रॅक वगैरे सगळं आवरून, म्हणजे किचन टोटली आवरून झालं होतं. आता गोधडे वगैरे तर मी माझ्या फ्रेंडकडं मशनीलाच देते. इथं बघा देवा मस्त ट्रेन ट्रेन खेळत होता. त्याला एखादा व्हिडिओ बघितला वाटतं त्यांनी यूट्यूबला, आणि मग सारखी ट्रेन मागत होता. तर त्याच्यात जे खेळणी आहे एवढी सगळी गबाळ त्याचं, त्याच्यामध्ये मला हे तुकडे तुकडे सापडले. मी डोक्याचं थोडंसं जुगाड करून इथं हे ट्रेन चालू करून दिलं. सीमा इथं आलेली होती, रात्री बारा वाजले होते, कारण की द पाळणा वगैरे म्हणायला त्यांना जायचं होतं, कारण गोकुळाष्टमी होती, जन्माष्टमी होती, त्यामुळं. कपडे बघू शकता एवढे बॅगेतून काढले होते, एवढे सगळे धुवायचे आहेत मला आता. दुसऱ्या दिवशी देवाला संध्याकाळी आम्ही कृष्ण बनवून चालवलो होतो इथं. शेजारीच आमची दरवेळेस दहीहंडी असते, तुम्ही बघितलं असेल इथून मागच्या व्हिडिओमध्ये. दरवर्षी आम्ही तिथे जातो, दरवेळेस देवा थोडा थोडा वाढलेला असतो आणि देवा मस्त इथं नाचत होता, मस्त खात होता, पी म्हणजे नाही का एकदम एन्जॉय करत होता तो. फक्त त्याला तो मुक त्याचं जे मुकुट होतं ते सारखं सारखं खाली गळायचं, त्यामुळे त्याला लई डिस्टर्ब होत होतं. पण तरी त्याने भरपूर डान्स केला. मी म्हणजे काही व्हिडिओ याच्यामध्ये ॲड केले, काही काही नाही केले, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहेत. असे खूप छान मज्जा केली आम्ही सगळ्यांनी. पण त्याने मला इतकं जास्त पळवलं की मी त्याला जास्त वेळ तिथं ठेवलंच नाही, कारण मला आता पळणं होत नाही त्याच्या मागं. आणि गाड्या इतक्या सतत चालू राहतात की बस, कारण की मेन रोडवरच म्हणजे आमच्या गल्लीचे जे रोड आहे जो सगळ्यात जास्त वाहत राहतो त्या रोडला तो पळत होता सारखा. हे बघू शकता, तर सारखी सारखी दहीहंडी दाखवत होता मला आणि मस्त नाचायचं काम चालू होतं त्याचं, नुसतं त्या आरूच्या मागं पळत होता. हे बघू शकता, असं इकडं पळ तिकडं पळ असं चालू होतं, पण नको म्हणलं घरी जाऊया. त्याच्यानंतर ह्यो ड्रेस बघू शकता, मम्मीकडून शिवून आणलेला, याला मी आरीवर्क करून घेतला घरच्या घरी. सिम्पल ड्रेसला एक छान असा लुक दिला आहे. हे आपण सेलिंगसाठी पण ठेवणार आहोत, म्हणजे जे फेस्टिवल वगैरे असतात आपले त्यासाठी. बघू शकता किती सुंदर असं वाटत आहे हा ड्रेस, मला खूप आवडला सगळ्यांनासुद्धा. इथं बघू शकता देवाचे पप्पा आता संध्याकाळी आले होते आणि देवा खूप त्रास देत होता.
गिफ्ट आणलं बाबा.
इथं बस, इथं बस, मग इथं बस, इथं बसायचं.
वर मग मी दाखवतो. देवाला गिफ्ट आहे.
वाव, ट्रेन आहे.
ट्रेन. हा.
हा, तेरी ट्रेन आहे तुझ्या.
थांबा, तुला ट्रेन दाखवतो. काय मला सांग, काय काय काय? थांब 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 थांब.
थांब थांब, पहिले लावून घेऊ आपण.
छान आहे. थांब थांब, आपण खाली लावू, खाली ये.
खाली लावायचं का? गप्प बस. मी लावू लागू का पटरी?
हा, ये ना, नंतर काढ ना.
एक जादू येत, थोडंसं पाणी आहे
लाईट बंद होते.
ना. लाईट लागते का?
लाईट पण आहे. हां.
नको ते दाखव ना लाईट बीट, उगं उद्योग होईन. औषधी पेट्रोल.
देवा, चालू करू? चालू करू? चालू करायची? थांबा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
नाही, इकडं करू चालू. अरे, धूप लगेच करणार आहे ना. अरे थांब थांब थांब, चालू कर.
धूर निघणार रे देवाच्या ट्रेनमधून. हा ना, पल्लं ना. थांब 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 देवा, पप्पा लावन, तू नंतर खेळ.
थांब ना. दायवा, थांब.
इकडचं बसलं नाही. तुझी शेवटची ट्रेन. देवा, इकडे बघ माझ्याकडे, हस ना माझ्याकडे बघून. हो, तुझी ट्रेन आहे ती. या पप्पाने औषध टाकलं आता.
तिला औषध दिलं.
हम्म.
करू चालू?
येस. हे धूर बघ, धूर. अरे अरे अरे.
थांब रे देवा, क्लोजअप घे ना.
हम्म.
दोन्ही करू का बंद? लाईट नको ना, एक नको.
नको. केला असता ना, केला असता.
हम्म?
जोडून घे सगळं मंगल हे निघणार आहे.
मग टॉर्च टॉर्च लावून ठीक आहे मग तू.
थांब ना, तू आता लगेच नाही का ना. तुला पहिले बघ पप्पा काय करतो, कसं करतो. हम्म, सरक.
करू देवा, करायचं चालू.
हम्म. ऊ, धूर बघ, धूर.
एक मागचं ही वा.
धूर निघतो खरंच.
चल देवा, थोडं मागचं बघ दे ना का. मागचं नीट करायचं होतं का?
जाऊ दे.
दे ना.
जसं की बघितलं त्याच्या गबाळामधून मी त्याला ती ट्रेन नीट करून दिली होती, पण तो ऐकेना झाला, कारण ते सारखं सारखं सील लावणं होत नव्हतं माझ्याच्यानी. मग त्याच्या पप्पा त्याला दोन दिवसापासून ट्रेन शोधत होते. आम्ही ऑनलाईन पण बघितली, पण ही खूप छान अशी ट्रेन आम्हाला भेटली, खूप भारी होती आणि देवालाही खूप आवडली. तुम्हाला आवडली का? आणि त्याच्यामध्ये पाणी ओतल्यानंतर त्यातून धूर पण निघायचा आणि तिचा जो आवाज होता तो एकदम रिअल वाटत होता ट्रेनसारखा. खूप मज्जा आली इथं.
ए कशी आहे देवा, कशी आहे? छान आहे. आवडली तुला? कशी आहे? छान आहे ना? वा ए देवाला आवडलं.
चार्जिंग नाही फिरणार त्याची. देवा तर इतका एक्सायटेड झाला होता की त्याला वाटत होतं मी चालव मी चालव, त्याला सारखं ते करायचं. इथं पाणी पण घेतलं. तुम्हाला आवडली का ट्रेन कमेंट करून नक्की सांगा.